आदर्श बहुउद्देशीय सामाजिक संस्था व आदर्श रणरागिणी महिला संघटन सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावी सातारा नायगाव येथे हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न करण्यात आला. त्यावेळी उपस्थित संस्थेचे अध्यक्ष सौ वनिताताई भंडारे, समाजसेविका व ॲडव्होकेट नीता फडतरे, मोनाली बर्गे व नयन कांबळे, रुपाली वाघमारे व अरुणा लोखंडे, मोनिका सुतार, सु सुमित अडसुळे, अश्विनी मुळीक व धनश्री धुमाळ, नीलिमा जगताप व प्रजावती बनसोडे, नीलम जगताप, अनिता कनसे व इतर सर्व महिला या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. सावित्रीबाई फुले यांचे आदर्श मानून या सर्व महिलांनी एक प्रतिज्ञा घेतली आणि त्या प्रतिज्ञेमध्ये त्यांनी सर्व महिलांचा आदर करणे व समाजहितासाठी कार्य करणे याची संकल्पना व प्रार्थना घेतली. तसेच या कार्यक्रमात हळदी कुंकू कार्यक्रमही झाला. त्या कार्यक्रमात वाण स्वरूपात एक स्टीलचे भांडे सर्व महिलांना वाण स्वरूपात देण्यात आले.
सोडणार नाही. गोरगरीब मुला मुलींच्या शिक्षणाचा खर्च जेवढा मला उचलता येईल तेवढा खर्च उचलण्याचा प्रयत्न मी मनापासून करेन. भारत मातेच्या रक्षणासाठी वेळ प्रसंगी प्राणपणाला लावण्यास सुद्धा मागे पुढे राहणार नाही. वृद्ध, अपंग अशा व्यक्तींना शासनाच्या योजनेचा लाभ कसा द्यायचा यासाठी प्रयत्नशील राहू. स्त्री शक्ती म्हणून ईश्वर शक्ती या विचारावर आम्ही आमचे सार्थक करू. सावित्रीच्या लेकी व स्त्री शिक्षण म्हणून जन्माला आलो याचा सदैव स्मरण करू. स्वयंवर शिक्षण,
संस्कार संस्कार शिक्षण,
नीतिमूल्य आणि भारतीयत्व अंगी
आणि अंगी
बाळगू. हा. देशाच्या जडणघडणीतील महत्त्वाचं योगदान अशी आम्ही
अशी आम्ही
प्रयत्न
करतो.
तिळगुळ आहे ना तिथं?
त्यातच दिले.
हा, दुसरा.